काय म्हणू की माय, घरात पाणी आलंय, कुठं राहावं काय नाही, कसं करावं? आमच्यासाठी काय सोय बघा. हा.
सरपंच आले का? उपसरपंच आले का?
सरपंचाला कुणी चाल नाही.
ग्रामपंचायत सदस्य आले कोणी?
आले तर मग त्यांनी.
गॅस
एक वस्तू नाही आता.
दुसरं कुठं आहे का आता तुम्हाला सोय?
सोय कुठं आता?
हा?
पर्याय हे पाणी काढल्याशिवाय पर्याय नाही ना, आता कुठं राहायला?
राह तात्पुरती काय सोय?
आता तात्पुरती तेवढा तेवढा भांडे आता आले तिकडं मठामधून. तो काय पेटा फेटा बघा हे. त्याच्यामध्ये पेटा आहे आता काय.
मध्ये बघा, मध्ये काही नाही.
तो काय इकडे गॅस झाला. आता पलंगावर हे दहावीला पोरगी आहे, तिथे आता कुठे ठेवावं लागेल? तो काय बोर्ड आहे.
बरोबर.
तो काय इकडे. लेट गेली आता. त्या रूम मध्ये बघा आता भांडे एकटं राहिलं. गॅस कसं पोल झाला बघा. लेकरं आता संध्याकाळी कुठे झोपावं? बघा एकटं ठिकाणावर आता.
तुझा.
हो, ठीक आहे.
सांग.